हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे आपलं या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा व अशाच नवनवीन अपडेट्स पाहत राहा. तर आजच्या भागामध्ये हुकुमाची राणी ही या मालिकेमध्ये इंद्रा आता मालतीला म्हणत असतो की तू जे काही राणीला बोलत आहेस ना ते मी आता सहन करू शकत नाही आहे. तर आता मालती बोलते, तुला तर त्या पोरीचीच बाजू येणार. इंद्रा बोलतो, आता मला जे काही वाटत आहे नाही आता मी ही तेच करणार. तुला ऐकायचं नाही आहे ना माझं? चिकूच्या ॲक्सिडेंटला आपण सगळेच जबाबदार आहोत असं इंद्रा मालतीला म्हणत असतो. तर आता मालती म्हणत असते, आपण सगळे कसे काय जबाबदार असू शकतो? ती एकटीच पोरगी माझ्या चिकूच्या ॲक्सिडेंटला जबाबदार आहे, तिनेच माझ्या पोरीचा जीव घेतला आहे.
मालती तिथून निघून जाते. तर आता इंद्रा आबाला बोलतो, आबा मला सांगा, आई जे वागत आहे ते कितपत खरं आहे? तर आता आबा म्हणतात, इंद्रा मला समजतंय, आपल्या चिकूच्या आत्म्याला तेव्हा शांतता मिळेल जेव्हा आपल्या घरामध्ये सुख समृद्धी व शांतता लाभेल. चिकू या घरामध्ये आता असती तर तिने मालतीला समजावलं असतं, हसवलं असतं. तर आता इकडे राणीला तो डब्बा जिथे चिकूचा ॲक्सिडेंट झालेला आहे तिथपासून खूपच कडेला पडलेला दिसतो. आता राणी व गोट्या पोलिसांना सांगण्याचा निर्णय घेतात. तर आता ते पोलीस स्टेशनमध्ये जाऊन पोलिसांना सर्व काही सांगू लागतात. तर आता राणी पोलिसांना म्हणते की या केसची तुम्ही घातपात म्हणूनच निर्णय घ्या. आता इकडे उर्मिला मालतीच्या रूममध्ये जाऊन तिला भडकवण्याचा प्रयत्न करत असते व म्हणत असते, आई बघा ना, त्या राणीनं आपल्या चिकूचा जीव घेतला. इंद्रा भाऊजी तर तुम्हाला असं कधीच बोलत नाहीत. मला तर असं वाटत होतं की इंद्रा भाऊजींनाही त्या राणीनं भडकवलं आहे. तुम्हाला कसं बोलत होते ते, मला तर असं वाटत होतं की त्यांच्या तोंडातून ती राणीच बोलत आहे. मालती खूपच चिडून उर्मिलाला म्हणते, त्या राणीला आता सोडणार नाही मी, तिचा जीव जाईपर्यंत तर नक्कीच नाही. तर आता इंद्रा इकडे मालती आईच्या बोलण्याने खूपच अपसेट झालेला असतो. इंद्राला राणी समजावून सांगते की मी काही दिवस त्यांच्यासमोरच येणार नाही व तिथून निघून जाते. तर आता विक्रांत फॅक्टरीमध्ये जो काही इंद्राने प्रोजेक्ट बनवला आहे तो खूपच बदलून टाकतो. कामगारांचा लंच ब्रेकही तो कॅन्सल करतो. तेवढ्यातच तिथे गजा असतो, तो एका कामगाराच्या कानाखाली मारतो.
आता जे विक्रांत सर सांगतील तेच तुम्हाला ऐकायचं आहे असं गजा त्या कामगारांना सांगू लागतो. तर आता इकडे राणी राणीला इंद्रा जेवण्यासाठी खाली बोलवत असतो. तर राणी बोलते, नाही सर, तुम्ही सगळ्यांचं जेवण झालं का मगच मी करेल. मला मालती आईसमोर यायचं नाही आहे. तुम्ही सगळे जेवून घ्या मग मी जेवेन असं राणी इंद्राला म्हणत असते. इंद्रा म्हणतो, मीही मग तुझ्यासोबतच जेवेन. राणी इंद्राला खूप समजावते. तर आता इकडे विक्रांत त्याच्या रूममध्ये येऊन उर्मिलाला उचलून गोल गोल फिरू लागतो व बोलू लागतो, उर्मिला आज मी खूपच खुश आहे. फॅक्टरीमध्ये तर आता मीच बॉस आहे. त्या राणीला व इंद्राला एकदाचं संपवलं ना की माझ्या डोक्यामागचं टेन्शन जाईल व आपल्याला जे वाटतंय ना तेच घडेल. पण हे सगळं ऐकून उर्मिलाचा चेहरा नाराजीच असतो, कारण तिच्या मनात पाल चुकचुक करत असते की हे सगळं असेच घडेल का? आता इकडे इंद्रा सर्वांना जेवणासाठी खाली बोलवत असतो. तर कोण कोणच खाली जेवणासाठी येत नसतं. तर बळजबरीने का होईना इंद्रा त्यांना सर्वांना जेवणासाठी खाली बोलवतो. तर आता ते जेवायला बसतातच, तेवढ्यातच पोलीस तिथे येतात. उर्मिलाच्या चेहऱ्यावरचा तर रंगच उडाला होता. विक्रांतही घाबरू लागला व इंद्रा व मालती पोलिसांना विचारू लागले, तुम्हाला चौकशी नेमकी का करायची आहे? तुम्हाला हा घातपात का वाटत आहे? मालती पोलिसांना बोलू लागते की हा डब्बा तुम्हाला कुठे सापडला आहे? तर पोलीस म्हणतात, आम्हाला नाही सापडला हा डब्बा. तर लगेचच तिथे राणी येते व म्हणते की हा डब्बा मला सापडलेला आहे. परंतु मालतीचा या सर्वांवरती विश्वास बसत नाही व ती सर्व आरोप राणीवरच ढकलते. तर मित्रांनो, पुढे काय होईल हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग ठरणार आहे. तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.